लोकांच्या मनामध्ये हा एक प्रश्न असतो की बाळाला डायपर वापरावे का? तर नॉर्मली दिवसा बाळाला कॉटनचे डायपर्स वापरावे, ज्याच्यामुळे आपल्याला बाळाच्या युरिन आउटपुटवरती लक्ष ठेवता येते आणि आजूबाजूची हवा खेळती राहिल्याने बाळाच्या प्रायव्हेट पार्टमध्ये जे फंगल इन्फेक्शन्स वगैरे होतात त्याचं प्रमाण कमी होऊ शकतं. रात्रीच्या वेळेस तुम्ही डायपर्स वापरू शकता, पण हे वापरताना त्याची एक काळजी घेतली पाहिजे की डायपर ते दर दोन ते तीन तासांनी बदलले पाहिजे. तुम्ही जर दोन दोन तासाने तीन तासाने जर डायपर नाही बदललं तर आत ओलावा राहतो आणि त्या ओलाव्यामुळं बाळाला फंगल इन्फेक्शन आणि डायपर रॅश येण्याची शक्यता असते. त्यामुळे दिवसा तुम्ही कॉटन डायपर वापरा आणि रात्रीच्या वेळेस तुम्ही इतर डायपर तुम्ही वापरू शकता.